मुख्याध्यापक आदरणीय कुबल सर, या शाळेच्या शिक्षिका आदरणीय कुडतरकर मॅडम, वरुणकर मॅडम, यापैकी कुबल सरांनी आताच सांगितलं की आम्ही 1996 सालापासूनचे ओळख आहे आमची आणि त्याही आधीपासूनची ओळख कुडतरकर मॅडमांची आणि माझी आहे. त्यांचं आणि माझं माहेर शेजारी शेजारी आहे. आणि आत्ताच या ठिकाणी कोकाटे मॅडम आलेले आहेत आणि कोकाटे मॅडमांना सुद्धा मी गेली अनेक वर्ष पाहून ओळख होती, कारण मॅडम हायस्कूलला होत्या आणि मी मोसमच्या शाळेत होते. मी राजापूर तालुक्यात माझी बरीचशी सेवा झालेली आहे, त्यामुळे हा भाग मला थोडाफार परिचित आहे. आता मगापासून सर माझी ओळख करून देताना सांगतायत की मी मार्गदर्शन करणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. मार्ग कधीच कोणाला तसं सापडत नाही, आपण चालत राहत असतो. त्याच्यामुळे मी फार काही मोठं नाही आहे, पण सर म्हणाले की जरा येऊन तुम्ही बोला, आम्ही रोजच बोलतो, म्हणून मला बोलावलं. तर त्यात पळापळ अशी की आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे कार्यक्रम, त्यातून आमच्यावर सर्वेक्षण ही फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे ती जबाबदारी पार पाडत पाडत मी फारसं काही मार्गदर्शनाचं हे भूमिकेत नाही आहे, अगोदरच जाहीर करते. परंतु ज्यावेळी सरांनी मला फोन केला त्यावेळी मी अशा ग्रामीण भागातली जी आमंत्रणं असतात ती कुठल्याही अटी शर्तींशिवाय लगेचच स्वीकारते, कारण मला तुमच्यात यायला, तुमच्यासोबत मिसळायला आवडतं. माझी बरीचशी सेवा जी 17 वर्षाची सेवा झालेली आहे सगळी ग्रामीण भागात झालेली आहे. आत्ता जरी मी कणकवली नंबर 5ला असले तरी त्याही आधी मी कुंभवड्यात होते 7-8 वर्ष आणि अगदीच आत्ता गाडी चालवायला होत नाही म्हणून मी शहरी भागात आलेले आहे. परंतु ग्रामीण भागाशी संपर्क ठेवायला, ग्रामीण भागामध्ये जायला मला नेहमीच आवडतं. त्यामुळे मी कुठल्याही अटी शर्तींशिवाय पटकन हो म्हणते. आणि आत्ताही अनंत अडचणी होत्या, खरं तर सर्वेक्षणाचं काम आहे. सकाळी जाऊन मी सर्वेक्षणाचं काम केलं, आता इथून गेल्यानंतर मी सर्वेक्षणाचं काम करणार आहे, परंतु तरीही मी तुमच्यासोबत आलेले आहे. यासाठी आलेले आहे की तुम्ही आत्ता ज्या माझ्यासमोर आहात, माझ्या ओळखीची कुणीच नाही आहे, तर तुम्ही ज्या आहात त्या मी असं समजते की तुम्ही एक घरातल्या जबाबदार व्यक्ती आहात की ज्यांच्यावर आत्ता आम्ही जे सर्वेक्षण करतोय ना, कदाचित तुमच्या घरी प्रगणक आले असतील, तुम्हाला प्रश्न विचारला असेल एक, घरातील निर्णय कोण घेतं? तर आम्ही त्याच्यावर बरेचसे जोक केले, घराघरात भांडणं लावायचा हा विषय आहे म्हटलं, कारण नवऱ्याने सांगितलं तर आम्ही दोघं घेतो तरी म्हणणार तुम्ही कधी कला मला काय विचारता, बरोबर आहे ना? पण मला असं वाटतं की स्त्री हीच घराचा मुख्य भाग असते आणि तीच घर सांभाळत असते. आणि तुमचे मुलं, तुमची पुढची पिढी या ठिकाणी याच्यामध्ये काही आजी असतील ज्यांची नातवंड शाळेमध्ये जात असतील, जाणार असतील, काही आई असतील, काकी असतील किंवा ज्यांचे मुलं मोठे होऊन गेली असतील अशी काही व्यक्ती असतील याच्यामध्ये.
तर आपण असं असताना तुमची आमची जबाबदारी काय? पहिली गोष्ट, आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला, काल आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला आणि शाळेमध्ये मुलांना आम्ही शिकवतो की आम्ही भारताचे लोक. आपण पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण भारताचे लोक आहोत. आपल्याला संविधानाने आजचा दिवस आपण जो साजरा करतो तो प्रजासत्ताक आलं म्हणून साजरा करतो. काहीसं गांभीर्य कमी होत चाललंय, त्याच्यामुळे मी त्याच्यावर उजाळा देणार आहे. कारण आपण भारतामध्ये स्वातंत्र्य मिळवलं, त्यानंतर आज 75 वर्ष झाली की आपण लोकशाही अनुभवतोय आणि ही लोकशाही अनुभवत असताना आपल्याला आपल्या हक्कांचा सुद्धा विसर पडतोय, सोबतच जबाबदाऱ्यांचीही जाणीव राहिलेली नाही. आणि ह्या जबाबदाऱ्यांनी ही जाणीव आपल्याला जे आपले हक्क आहेत आणि ज्या जबाबदाऱ्या आहेत ह्या संविधानाने आपल्याला दिलेल्या आहेत. संविधानानुसार 26 जानेवारी 1950 पासून आपला जो कारभार सुरू झाला आणि तुम्ही आम्ही जे ताठ मानेने बायका जगतोय त्या निव्वळ आणि निव्वळ संविधानाने आपल्याला दिलेल्या हक्कांमुळे बऱ्याचदा आपल्याला ह्या गोष्टींचा विसर पडतो आणि आपल्याला कुठेतरी पुन्हा एकदा आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, आनंद आहे, मी स्वतः करत नाही, नो प्रॉब्लेम, तुम्ही करताय तुम्ही करा, परंतु ते करत असताना सुद्धा आपण बरेच भेदाभेद करतो आणि काहीसे धार्मिकतेकडे वळतो. तर तसं न होता हा एक सगळ्यांसाठीच आनंदोत्सव राहिला पाहिजे. अगदीच अगदी मी प्रश्नावलीकडे वारंवार जाणार आहे, कारण सध्या डोक्यात तोच विषय आहे. त्यात सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत मराठा समाजाचं किंवा खुल्या प्रवर्गाचं ज्यावेळी मूल्यांकन केलं जातं तर तुमच्या समाजात विधवांना सुद्धा हळदी कुंकवाला मान दिला जातो का? प्रश्न फार सोपा आहे. सगळेजण नाही म्हणतायत, आम्ही बोलवत नाही आहोत, पण नकळतपणे हे मागासलेपणाचं लक्षण आहे असं मला वाटतं. बरोबर आहे ना? सहमत असाल नसाल तुमचं तुम्ही ठरवा, तुमच्यावर मी कुठलेही विचार लादणार नाही. परंतु बुरखा पद्धत आहे का, हे आहे का, असं जे विचारलं जातं त्याला कारण असं आहे की काही समाजात हे अजून सुरू असण्याची शक्यता आहे. तर हे आपल्याला थांबवायचं आहे. संविधानाने आपल्याला जे हक्क दिले, जे अधिकार दिले त्याचा आपण पुरेपूर वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, जी गोष्ट आपण वापरत नाही ती गोष्ट काय होते? गंजत जाते, बरोबर ना? तर आपल्याला दिलेले हक्क, आपल्याला दिलेले अधिकार जर आपण वापरले नाही तर कदाचित त्याचा विसर पडण्याची शक्यता राहते. एका ठिकाणी मला एक जण म्हणाले की तू मनुस्मृतीविरुद्ध कडक भूमिका कशी काय घेतेस? तर म्हटलं नाही, मला त्यातल्या काही जे गोष्टी आहेत महिलांसाठी जर बंधनकारक असेल तर त्यावर माझा कडक आक्षेप असेल. नकळतपणे अजाणतेपणे बऱ्याचदा आपण अशा गोष्टींचं समर्थन करत असतो की जे आपल्यासाठीच घातक आहेत.
आपल्यासाठी घातक असणाऱ्या गोष्टींचं आपण बऱ्याचदा समर्थन करत असतो. आणि आपण महिला मुक्तीची जी काही मागच्या गेल्या कित्येक पिढ्यांची चळवळ चाललेली होती, तर ह्या चळवळीवर कुठेतरी पाणी पडत आहे. त्यामुळे तुम्ही, आम्ही भले मग आत्ता असं राहिलेलं नाही की मुलगाच हवा म्हणून मुलींची रांग होते, एक दोन मुलींवर समाधान मानणारे सुद्धा पालक आहेत. आणि असं असताना सुद्धा आपण महिलांच्या एकंदरीतच उत्थानासाठी, प्रगतीसाठी त्यांनी पुरोगामी व्हावं आणि पुढे दोन चार पावलं जावं यासाठी सुद्धा आपण पुढे पावलं टाकली पाहिजेत. आता मी आले ना, कुडतरकर मॅडम आहेत साक्षीला, माझ्या आईला माहीतही नसेल मी आले किंवा काय, आणि तिचा पाठिंबा असेलच असं मी सांगणार नाही. म्हणजे माझ्या आईची थोडी प्रगती मागे राहिली, आता आता तिला सवय झाली, हळूहळू कुठे कुठे जाते कार्यक्रमाला काय असं. परंतु आईचे जे हे विचार होते की मुलींनी फार काळ बाहेर राहायचं नाही, घराबाहेर राहायचं नाही, काय करायचं नाही, म्हणजे थोडासा भेदाचं वातावरण असतं. तर हा भेदभाव आपण स्त्री पुरुष समानता शाळेमध्ये शिकवलं जाणारा शब्द आहे. ही पहिली गोष्ट आहे तुमची, तुमच्यावरती पहिली जबाबदारी आहे संविधानाने दिलेली. तुम्ही कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. तुम्ही सांगाल नाही हो बाईंनो, आमच्याकडे पोरींना सगळा स्वातंत्र्य दिलेला, पण नकळतपणे तुम्ही कुठेतरी बारीकसा तरी का होईना फरक करता. बघा, तुम्ही तुमचा स्वतःला प्रश्न विचारा, ज्यावेळी एखाद्या गोष्टीचा त्याग करायची वेळ येते त्यावेळी तुम्ही मुलीलाच सांगता. समजा सहलीला जायची वेळ असेल, आणि तुमच्याकडे समजा एकाच मुलाला पाठवण्याएवढे पैसे आहेत, तर तुम्ही काय सांगणार? ते का जाऊ देत, तो पोरगो. मुलीला नकळतपणे थांबवता, हा माझ्या मते भेदभाव आहे, बरोबर ना? म्हणजे आपण नकळतपणे काही गोष्टींमध्ये जर भेदभाव करत असू तर तो पहिली गोष्ट आपण थांबवला पाहिजे. दुसरी गोष्ट जी आहे ती अंधश्रद्धा. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धा पाळत नसता, म्हणणारच नाही आम्ही काय भूत बाधा बाणामती कशा कशावर गंडे दोरे धुपारे. परंतु अलीकडच्या काळात मॅडम कोकाटे मॅडम आहेत समोर, त्याही सांगतील कदाचित, छद्मविज्ञान म्हणजे ज्या गोष्टी मुळातच विज्ञानवादी नाही आहेत. विज्ञान काय सांगतं की कुठलीही गोष्ट तुम्ही तर्काच्या कसोटीवर घासूनच घ्यायची आहे, परंतु ज्या गोष्टी विज्ञानवादी नाहीत परंतु त्या आहेत आणि अशा त्या भासवायच्या, म्हणजे अगदी ते कुंकूमध्येच का लावायचं त्याच्यावर सांगतात, पण आपण ते खरं कुंकू जे पूर्वीच्या काळात वापरलं जात होतं, तयार केलं जात होतं, ते वापरतच नाही. हे म्हणजे त्याला मी छद्म म्हणणार नाही. पायात दोरा बांधायची गोष्ट असते, मुलींना सांगितलं ते पायात दोरा बांधतात, तर त्याच्या मागे ते काहीतरी कारणं सांगतात कधी कधी. मग संध्याकाळचं घरातला कचरा टाकू नये, नखं काढू नये, ह्याच्यासाठी जे काही कारणं सांगितली जातात, ह्याच्या मागे शास्त्रीय कारण आहे असं, तर ह्याला छद्मविज्ञान म्हणतात. तर आपण ह्या छद्मविज्ञानापासून सुद्धा थोडं लांब राहणार आहोत. कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा, रूढी, परंपरा असतील तर त्याच्यापासून आपण 10 पावलं लांब जाणार आहोत. त्याला कारण असं आहे, कारण ह्या ज्या रूढी परंपरा आणि अंधश्रद्धा आहेत, महिलांचं जे काही शोषण होतं त्या शोषणातून मुक्ती मिळवण्यासाठी एकेका सामाजिक कार्यकर्त्याने आपलं अख्खं आयुष्य वेचलेलं आहे. तुम्हाला आम्हाला कदाचित त्याची किंमत नसेल. आपल्याला एक गोष्ट छोटीशी असते, ती छोटीशी गोष्ट करताना सुद्धा आपण चिडून वैतागून जातो, नाही बाबा झालं, एक तास झालो, किती वेळ वाट बघायची. पण सावित्रीबाई फुलेंनी आपलं अख्खं आयुष्य या सामाजिक कार्यासाठी वेचले, जेणेकरून महिला शिकाव्यात. आता मॅडम मी अशी मस्तपैकी चांगल्या साड्या ड्रेस घालून शाळेमध्ये येतो, पण ज्यांनी दगड धोंडे झेलले त्यांचं काय? मग त्यांनी आज आपला समाज प्रगत व्हावा. तुमच्या माझ्या आधीच्या कित्येक पिढ्या नवरा मेल्यानंतर विधवेचं जगणं जगत होत्या, केशवपन करत होत्या, म्हणजे त्यांचे केस काढले जायचे, त्यांना विद्रूप केलं जायचं, त्यांना कुठल्याही प्रकारचे अलंकार घालता येत नव्हते. आजही काहीशी फार मोठी सुधारणा झालेली नाही, थोडीफार सुधारणा झालेली आहे. परंतु पुन्हा एकदा मी सांगते तुम्हाला, प्रश्नावलीतलाच प्रश्न आहे, तुमच्या समाजात विधवांचे विवाह होतात काय? आपण किती पटकन, म्हणजे कालची बाई आपल्या बाजूला बसलेली असते, उद्या तिचा समजा नवरा गेला की ती पटकन आपण तिला बाजूला करून टाकतो. म्हणजे हा सुद्धा भेदभाव आहे. म्हणजे ह्याच्यामागे काही कारणच नाही आहेत ना, ती बाई आहे आणि म्हणजे तुम्ही जन्मापासून कुठे तुमचं कुंकू घेऊन येता? म्हणजे ज्या बाईसोबत नवरा नाही, ज्या बाईला नवरा नाही, अशा बाईला पण पटकन बाजूला करून टाकतो. ही अंधश्रद्धा आहे. म्हणजे विधवेचं तोंड बघू नये, विधवेने शुभ कार्यात येऊ नये, ह्या सगळ्या सगळ्या अंधश्रद्धांमध्ये ह्याच्यामागे तुम्ही असं शांत बसून विचार करा कधीतरी, हे तर्काच्या कसोटीवर घासा की ह्याच्यामागे काय बाबा शास्त्र असेल, काय विज्ञान असेल, काहीही नसतं. आणि हवंच ना तर आणखी एक मुद्दाम मला थोडासा करून बघायचा. नको म्हणतात म्हणजे काय, एखादा तुमच्या घरात बंडखोर मूल असतं ना, ते कसं सांगतं नको करू रे, का ते मूल मुद्दाम करून बघतं, करून बघायचं, झालं उलटं काय तर होऊ देत, बघूया. मुळात काय गोष्ट आहे माहिती आहे, आपण जोपर्यंत घाबरत असतो ना तोपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट म्हणजे ती ती घाबरवत राहते ती गोष्ट, जोपर्यंत तुम्ही घाबरताय तोपर्यंत. म्हणजे असं देवाला बत्ती लावायला जाताय आणि दिवा विझला, बापरे, कारणच शोधत नाही आपण, भयानक काहीतरी झालं. आणि ते अगदी ना तुमच्या मदतीला अगदी चांगली समाज माध्यमं आहेत आणि हे वेगवेगळ्या मालिका आहेत, त्या असे ढँग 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 करून दाखवत राहतात, बरोबर ना? म्हणजे भयानकच घाबरतो आपण. दिवा पेटवल्यानंतर कधीच विजत नाही का तो, नंतर विजतो ना थोड्या वेळाने, पण आपण प्रचंड घाबरलेलो असतो आणि त्या घाबरलेल्याच अवस्थेत आपण राहतो. एक हिंदी एक वाक्य आहे, डर के आगे जीत है, डर के आगे जीत है, घाबरायचं नाही. म्हणजे हे जे अंधश्रद्धा आहेत त्यांच्यावर आपण मात कशी करणार आहोत, रूढी परंपरांवर मात कशी करणार आहोत. एक छोटासा फरक असतो श्रद्धा आणि अंधश्रद्धांमध्ये. मग तुम्ही म्हणाल बाईने काय आम्ही सगळा सोडून द्यायचा की काय, मार्गशीर्षातले गुरुवार सोडूचे की काय, आणि काय वटपौर्णिमा बिटपौर्णिमा करायची नाही की काय, काय ते, असं नाहीये.
तुम्ही तुमची श्रद्धा बाळगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार आचरण करण्याचा हक्क आपल्याला संविधानाने दिलेला आहे, बरोबर ना? त्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही सगळं सोडून देणार, परंतु ते करत असताना तुम्ही मानवी मूल्यांची जोपासना करणार आहात. मानवी मूल्य म्हणजे काय, तर दुसऱ्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार तुम्ही मान्य करणार आहात आणि कोणाच्याही कसल्याही प्रकारच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत असं तुम्ही वर्तन करणार आहात. आणि हे असं करत असताना नकळतपणे तुमच्या पुढची जी तुम्ही चांगलं का वागायचंय, तर एक म्हणजे तुम्ही जी माणूस म्हणून घडवणूक चांगल्या प्रकारे झाली म्हणून पाहिजे म्हणून. आणि दुसरी गोष्ट, आत्ता माझ्या वयाचे जे आलेले असतील, हेअर डायची ज्यांना गरज लागत असतील, त्यांचं एकच वाक्य पेटंट असेल घरात, अरे आयुष्य झिजवलंय मी या घरासाठी, तुमच्या स्वतःसाठी तुम्ही काहीच करत नाही. मान्य आहे तो प्रत्येकाला आणि मलाही मान्य आहे ते. तुम्ही कोणासाठी झिजत असता? घरासाठी, संसारासाठी, मुलांसाठी. परंतु असं करत असताना तुम्ही स्वतःकडेही दुर्लक्ष करता, मलाही तेही मान्य आहे. परंतु ज्यांच्यासाठी झिजता त्यांच्यासाठी तुम्ही नेमकं काय करता? झिजता म्हणजे काय करता? तर बऱ्याचदा तुमचे सारखे पालक जे असतात ते आमच्याकडे तक्रारी घेऊन येतात. म्हणजे इवन ना माझ्या अगदी आसपास राहणारे पालक सुद्धा, नेहमी संपर्कातले पालक.